अण्णा आता तरी उठा, मतांची चोरी झाली. पुण्यात अण्णा हजारेंच्या फोटोसह झळकले बॅनर. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी दिल्लीतील जंतर मंतरवर केलेलं आंदोलन जगभरात गाजलं होतं. मैं हूं अण्णा या भ्रष्टाचार विरोधी आंदोलनाची दखल जगभरातील अनेक माध्यमांनी घेतली होती, तर भारतात सत्तांतर करण्यास हे आंदोलन कारणीभूत ठरल्याचं बोललं जाते. मात्र लोकायुक्त आणि लोकपाल यासाठी केलेल्या अण्णा आंदोलनानंतर अण्णा हजारेंनी पुन्हा तेवढं मोठं आंदोलन केल्याचं कुठेही पाहण्यात आलेलं नाही. विशेष म्हणजे दोन हजार चौदाच्या अगोदर झालेल्या या आंदोलनाचा मोठा फटका काँग्रेसला बसला आणि त्यानंतर देशात आणि महाराष्ट्रात भाजपाचे सरकार सत्तेवर आलं. मात्र त्यानंतर अण्णांचं आंदोलन कुठेही झालेलं नाही. त्यामुळे अनेकदा सोशल मीडियातून अण्णांना ट्रोलही केलं जातं. आता पुन्हा एकदा पुण्यातून अण्णांना प्रश्न विचारण्यात आले आहेत. पुण्यातील पाषाण भागात ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांना बॅनरच्या माध्यमातून पुणेरी टोले लगावण्यात आले आहेत. अण्णा आता तरी उठा असं म्हणत पुण्यात अण्णा हजारे यांना आवाहन करणारे बॅनर झळकलेले असून बॅनरची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. अण्णा हजारे यांनी सध्याच्या सरकारविरोधात भूमिका घेत आंदोलन करावे किंवा सरकारला सवाल करावा असा आशय बॅनर्समधून दिसून येतो आहे. अण्णा आता तरी उठा, कुंभकर्णसुद्धा गाढ झोपेतून रावणासाठी आणि लंकेसाठी उठला होता, तुम्ही आपल्या देशासाठी आता तरी उठा असं म्हणत अण्णांना आवाहन करण्यात आलं आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.